दोन ऑगस्ट रोजी अ, गोरेगाव वेस्ट पोलीस स्टेशनला एक कॉल आला आणि कंट्रोलवरनं कॉल आला की एक मयत इसम आढळून आलेला आहे टोपीवाला अ, लेनमध्ये. तर आपले गोरेगाव पोलीस अ, तिथे पोचले असता, घटनास्थळी पोचले असता एक अ, सारस्वत बँकेच्या ए टी एम शेजारी एक मयत इसम अ, आढळलेला होता. तर त्याला घेऊन अ, पोलीस स्टेशनची गाडी अ, हॉस्पिटलमध्ये गेली, ट्रॉमा हॉस्पिटलमध्ये गेली, जिथे त्याला दाखलपूर्व मयत घोषित करण्यात आलं. नंतर त्यांच्या अ, नातेवाईकांचा शोध घेण्यासाठी सोसायटीच्या मेंबर्स शी संपर्क साधण्यात आला. त्यांच्या अ, पत्नीलाही फोन करण्यात आले, मात्र त्यांची पत्नी ही फोन उचलत नव्हती. त्याच्यामुळे अ, त्यांच्या अ, मयताच्या गळ्यामध्ये एक लॉकेट सारखे त्याच्या दोन कीज लावल्या होत्या त्यांनी. तर त्या कीजच्या सहाय्याने अ, पोलिसांनी आणि मयताच्या नातेवाईकांनी अ, दार उघडण्याचा प्रयत्न केला. तर त्यांनी दार उघडल्यानंतर आतमध्ये अ, त्यांची पत्नी बेडरूममध्ये मयत अवस्थेत आढळली होती. तिचा अ, गळा दाबून मर्डर केलेला अ, घटनास्थळी दिसून आलेलं होतं.
मॅम, याच्या मागचा काही कारण होता? जे मयत अ, झाली होती महिला, ज्याच्या तिचा मृतदेह आतमध्ये सापडला, याचा मागचा कारण काय आणि जे अ, स्वतःही आत्महत्या करून घेतलं त्याचा मागचा कारण काय?
अ, मयता अ, ज्या वेळेला आपल्याला ह्या दोन्ही बॉडीज सापडल्या, त्यानंतर आपण जी इन्व्हेस्टिगेशन केली त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये असं आढळलं की अ, जे अ, मयत अ, श्री किशोर पेडणेकर होते, अ, त्यांनी अ, त्यांच्या पत्नीचा अ, गळा दाबून अ, चादरीच्या साह्याने गळा आवळून खून केलेला होता. अम, प्राथमिक अ, तपासामध्ये असं असं निष्पन्न होत आहे की अ, त्यांना अ, गेली दोन अडीच वर्ष डिप्रेशनचा आजार होता, तसेच त्यांना खूप हेवी डायबिटीसही होता. त्याच्या संबंधी आम्ही तपास करत आहोत. आणि त्यांनी ज्या वेळेला हे केलं कृत्य, त्यानंतर त्यांनी जवळपास सकाळी चार वाजण्याच्या सुमारास अ, त्यांच्या एका नातेवाईकाला एक डिटेल एस एम एस व्हॉट्सअपवर मेसेज केला होता की त्यांनी त्याच्यामध्ये त्याचे बँक अकाउंट डिटेल्स दिले होते, तसेच बँक अकाउंटचे पुढचं नॉमिनी कोण असणार वगैरे दिलं होतं. तसेच त्याच्यामध्ये त्यांनी एक अ, असं इंडिकेशन केलं होतं की मी जिवंत नसणार. अ, तिथे घटनास्थळी जो सीसीटीव्ही होता, त्यानंतर आपल्याला सीसीटीव्हीचं ज्यावेळेला आपण प्रॉपर एक अवलोकन केलं, त्यानंतर आपल्याला हेही सापडलेलं आहे की अ, मयत जे किशोर पेडणेकर आहेत ते अ, त्यांनी गच्चीवरनं पाचव्या मजल्यावरनं उडी मारून अ, आत्महत्या केलेली आहे.
मॅम, त्यांच्या मुलं देखील अ, होते असं देखील सांगण्यात येत आहे, तर त्यावेळी त्यांची मुलं कुठे होती?
त्यांचा मुलगा दिल्लीला कामाला आहे एका टेलिकम्युनिकेशन कंपनीमध्ये, तो तिथेच होता.
अ, त्यांच्या मुलांना संपर्क वगैरे करण्यात आलाय किंवा त्यांचे नातेवाईकांना जे सांगितलेलं आहे, जे मृत व्यक्तीने काय नेमकं सांगितलं त्यांनी पूर्णपणे, आणि जे तिकीट्स बुक करून दिलेलं होतं त्या त्याचा मागचा कारण?
अ, तपासामध्ये थोडंफार असंही आढळलं होतं की त्यांनी मरण्यापूर्वी त्याच्या नातेवाईकाचं एक आणि त्याच्या मुलाचं एक तिकीट बुक केलेलं होतं. मुलाचं दिल्लीवरनं इकडे येण्याचं फ्लाईटचं एक तिकीट बुक केलं होतं आणि त्यांनी मेसेजही केला होता की बाबा त्याला पुन्हा त्याला इथे आणा म्हणून. तर अ, त्यामुळे मुलाचा अजूनही आम्हाला काही समजू शकलेलं नाही, त्याच्यामध्ये अजूनही तपास चालू आहे. अ, ह्या प्रकरणामध्ये आपण दोन एडीआर दाखल केलेले आहेत आणि त्यातून जे काही निष्पन्न होईल त्याप्रमाणे पुढची कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
मॅम,
ये पूरा मामला है और अभी पुलिस इसमें क्या कर
अ, दो अगस्त को अ, कंट्रोल रूम से पुलिस स्टेशन गोरेगांव को एक खबर मिली थी कि एक आदमी अ, मृतक पाया गया है टोपीवाला लेन में. जैसे पुलिस वहां अप्रोच हो गई, अ, उनको वो बॉडी मिल, मिली थी. तो ये बॉडी जो है उन्होंने they rush to the nearest trauma hospital और ट्रॉमा हॉस्पिटल में उसको ब्रॉट डेड डिक्लेयर किया गया था. उसके गले में एक चेन था जिसमें दो चाबियां थी. अ, अ, पुलिस के साथ अ, अ, सोसाइटी वाला एक आदमी भी था जो कंटिन्यूअसली डेथ डिसीज्ड इस इसम की पत्नी को फोन कर रहा था, पर वो फोन नहीं उठा रही थी और उनका फ्लैट भी लॉक था. तो ये जो चाबियां थी जो उसके गले में थी, तो उस चाबी से जब अ, दरवाजा खोला गया तो उसके अंदर अ, उसकी खुद की पत्नी जो है राजश्री अ, पेडनेकर, वो खुद मृतक पाई गई थी. अ, उनका गला अ, किसी ने अ, चद्दर की अ, चद्दर के साथ अ, गला घोट दिया था और उनको जान से मार दिया था.
मैम, इसमें बात सामने आ रही कि ये आत्महत्या करने से पहले किसी को उन्होंने मैसेज भेजा था, अपने जो है प्रॉपर्टी और अपने बैंक अकाउंट के डिटेल्स भेजे थे, ऐसा कुछ मामला सामने।
हाँ जी हाँ, प्राइमरी इंक्वायरी में हमें यही मिला कि उन्होंने अ, श्री किशोर पेडनेकर जी ने अ, द- अ, उनकी वाइफ का मर्डर करने के बाद अ, एक मैसेज किया था म, चार बजे अ, कि अ, उन, उसमें उन्होंने पूरे सब डिटेल्स दिए थे, बैंक डिटेल्स दिए थे. इवन उन्होंने उसमें वो भी कहा था कि I will be not there, मैं नहीं रहूंगा तभी. तो ऐसे एक डिटेल एस एम एस उन्होंने उनके रिलेटिव को भी भेजा था और उसके बाद जो है उन्होंने अ, उनकी खुद की बिल्डिंग के पांचवें माले से कूद के अपनी जान दे दी थी.
इसमें उन्होंने अपने बेटे के लिए कोई टिकट भी बुक कराया था जो दिल्ली में रहता है।
हाँ, प्राइमा फेसी वो है, अ, उन्होंने एक टिकट बुक किया था उनके लड़के का और लड़के को जो लाएगा वो रिलेटिव का भी एक टिकट बुक किया था उन्होंने.
मैम, इसमें एक और सवाल कि ये लोग क्या करते थे दोनों पति पत्नी, क्या इनका प्रोफेशन था?
अ, उनकी पत्नी जो थी, she is she was फिजियोथेरेपिस्ट, उनका लिंक रोड पे फिजियोथेरेपी का एक क्लिनिक था और पति भी जॉब करते थे।
अभी कुछ पुलिस को पता चला कि वजह क्या है इसकी और इसमें क्या जांच है?
अ, देखो, प्राइमा फेसी घटनास्थल से जो दवाइयाँ वगैरह मिली है और जो अ, हमने प्राइमरी जांच भी की है, इसमें ऐसा पता चलता है कि he was having some psychiatric treatment for last two and half years. उन उसमें दवाइयाँ भी डिप्रेशन की पाई गई है. Even he was having some kind of diabetes also. So उसमें और तहकीकात चालू है.